नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव चाकण रोड जो आहे त्या ठिकाणी एक पैसापट काच कारखाना म्हणून ऐतिहासिक एक काच कारखाना होता, तो आता सध्या बंद आहे. त्यासमोर असणाऱ्या गंगा रेसिडेन्सी या भागात आहोत. या ठिकाणी एक देवीचं मंदिर आहे, आपण पाहू शकतो एक देवीचं मंदिर आहे, श्री दुर्गा माता आणि श्री लक्ष्मी आई मंदिर. हे एक पुरातन मंदिर आहे. आपल्यासोबत काही या ठिकाणचे जे काही स्थानिक लोक आहेत ज्यांनी हे मंदिर स्थापन केलेलं आहे. छोटं मंदिरापासून आज एक मोठं मंदिर आहे आणि ही जी देवी आहे ती नवसाला पावणारी देवी आहे अशी आख्यायिका देखील आहे. अनेक लोकांना ती पावलेली देखील आहे. जे काही त्यांचं जे काही भूतकाळ आहे किंवा जो देवीच्या विषयी जे काही माहिती आहे ती आपण या ठिकाणी असणारे भोसले कुटुंबे आपण त्यांच्याकडे ते जाणून घेणार आहोत. आत्ता आपल्यासोबत या देवीचे जे काही पहिल्यापासून जे सेवा करत आले, मंदिराचा जो इतिहास आहे तो त्यांच्याकडनं आपण जाणून घेण्यासाठी आता आहोत. आपल्यासोबत भोसले कुटुंब आहे. आपण त्यांच्याकडे देवीचं जे मंदिर आहे ते नक्की केव्हापासून आहे आणि नक्की त्याचा इतिहास काय आहे आपण त्यांच्याकडे त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घ्या. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी मी बाळासाहेब लक्ष्मण भोसले.
बर
तर हे आमचे जे दुर्गादेवी मंदिर आहे हे साधारण सत्तर ते ऐंशीच्या वर्ष झालेले आहे.
बर
तर ते आमचे आजोबा होते. इथं एक वाडा होता आमचा तळेगावातला, फक्त पहिला दगडी वाडा हा फेमस होता.
बर
तर त्यावेळेस आजोबांनी हे मंदिर बांधलं सत्तर ते ऐंशी वर्षापूर्वी.
बर
त्याच्यानंतर ती जी देखभाल आहे ते आमच्या लक्ष्मण भोसलेच्या कुटुंबांनी केलेली आहे.
बर
आणि आतापर्यंत जी सेवा आहे ते आमच्या भोसले या वहिनी आहेत मोठ्या, त्या आमच्या वहिनी हे सगळे भावकी आहे, तर यांनी आम्ही देखभाल चालू केलेली आहे.
बरं, आता ही किती पिढी आहे म्हणजे सेवा करण्याची?
ही पाचवी पिढी आहे.
पाचवी पिढी आहे.
हो
बरं, तर मी असं सुद्धा ऐकलं की ही देवी नवसाला पावणारी आहे.
हो. तर याच्यामध्ये साक्षात्कार म्हणजे रूपलेखाबाई ढोरे ज्यावेळेस इथं आमदारकीला उभ्या राहिल्या त्यावेळेस त्यांनी इथं नवस केला तर त्या निवडून आल्या.
कोणाकोणाला साक्षात्कार झालाय? बर
त्याच्यानंतर दिगंबर शेठ बे बेगडे इथं आले आणि त्यांनी पण विचारलं म्हणजे नवस केला, ते पण निवडून आले. तर हा वार्ड जो आहे हा सहा नंबर सात नंबर, तर त्यावेळेस सुनील अण्णा शेळके या वॉर्डातून नगरसेवक म्हणून निवडून आले. आम्ही त्यांना भरघोस मतांनी निवडून दिलेलं होतं. हे भोसले कुटुंब, बाकीचे इतर रहिवासी होते त्यांनी भरपूर म त्यावेळेस निवडून दिलं होतं.
बर
त्याच्यानंतर जी प्रगती झाली आमच्या वॉर्डात त्या अण्णांमुळं पण थोडक्यात झालेली आहे.
बरं, एक लहान छोटंसं मंदिर होतं तेव्हापासून हे वाढत वाढत गेलं.
त्याच्यानंतर आम्ही हा तर आम्ही सगळे भोसले कुटुंब एकत्र येऊन त्याच्या म्हणजे वर्गणीच्या स्वरूपात काढून आम्ही मंदिर जरा आमच्या हिशोबाने बांधून घेतलं.
बर, आणि आज या ठिकाणी घटस्थापना झाली.
असं हो, घटस्थापना झालेली आहे.
नमस्कार,
नमस्कार.
आपली ओळख सांगावी, नाव सांगावं आपलं.
सावित्री एकनाथ भोसले.
बर
मी या घरची मोठी सून आहे.
बर
माझे सगळे दीर, माझे सगळे मिळून नऊ भाऊ आहेत.
बर
त्याच्यामधली आता सहा जण गेलेले, तिघं राहिलेत. आमची पोरं आहेत ना, ह्या देवीची सगळं सेवा बिवा सगळं आमची मुलं करतात, तीन दीर करतात. आणि ह्या देवीचे म्हणजे आम्ही इथं आलो राहायला तेव्हा एकच अर्ध्या पत्र्याचं देऊळ होतं.
बर
त्यामुळे आमच्या दीरानी मुलांनी मनावर घेतलं ते हे सगळं ते आम्हीच बघतो. आमचं हे घराणं मोठं.
बरं, ही देवी नवसाला सुद्धा पावलेली आहे.
नवसाला पावती सगळ्या लोक इथे जेवढे भाडेकरी येऊन राहतात ना, ते देवी पावती फ्लॅट घेऊन राहिले खाली, इतकी देवी पावती लोकांना.
अ, सर नमस्कार.
नमस्कार.
अ, आज आपण या देवीच्या मंदिरामध्ये आलेलो आहे. खूप छान आहे परिसर आणि मंदिर सुद्धा खूप छान आहे. आपला एक अ, थोडंसं इतिहास आपण मंदिराबाबत काय सांगाल, आपली ओळख सांगावी.
माझं नाव उत्तम लक्ष्मण भोसले. मी राहणार गंगा रेसिडेन्सीमध्ये. इथं आम्ही आमच्या भावकीमध्ये एक जुनं मंदिर होतं, आमच्या चुलतीच्या अंगात येणारी काय, तिच्याकडं को- कोणी सगळ्यांनी दुर्लक्ष केलं आहे. त्यावेळेस मग आम्ही आमच्या भावांनी, सख्ख्या भावांनी इथं आम्ही हे मंदिर स्थापन केलं आहे. ते स्थापन झाल्यानंतर आम्ही ही जी सेवा करायला चालू केली. सेवा झाल्यानंतर मग काही दिवसांनी आमची इथं काही वडिलोपार्जित लोकांनी तिथं बकरी वगैरे द्यायचे, ते आता प्रथा बंद केलेली आहे. आता साधा निवदावरती चालू आहे आमचं.
बरं, आज या ठिकाणी घटस्थापना झाली आहे, तर नऊ दिवस काय काय कार्यक्रम असतात या ठिकाणी?
हां. नऊ दिवस आहे, भजन वगैरे असतं.
बरं.
काय आरत्या असते रोज रोज सकाळ संध्याकाळ आरती असती.
आरती असते.
परत दसऱ्याच्या दिवशी श्रीरंगण असतं आणि त्यावेळेस आम्ही इथं गोड निवद दाखवून आमचं श्रीरंगण व्यवस्थित करतो.
बरं, आता पहिले ज्यावेळेस तुम्ही आता मंदिर बांधलं त्यावेळेस लोकसंख्या कमी असेल, आता भरपूर लोक वाढली, तर मग दर्शनासाठी साधारण किती लोक येतात?
लोकसंख्या कमी होती. हो हो. तरी येतात, दोन चारशे लोक येतात.
बरं, ठीक.
विचारावं लागेल लगेच विचारू.
काय का? काय नंबर? हो. नाही का चालू?